नंदुरबार मध्ये नवीन वर्षाचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत श्रीमती ही गो श्रॉफ विद्यालयाच्या शकडो विद्यार्थ्यांनी सूर्याच्या पहिल्या किरणासोबत सूर्यनमस्कार घालत केल स्वागत नवीन वर्षाचा आरोग्यदायी संकल्प नवीन वर्षाचे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने स्वागत करत असतो नंदुरबार शहरात शालेय विद्यार्थ्यांनी ही नवीन वर्षाचे अनोख्या पद्धतीने स्वागत केलं आहे शहरातील श्रीमती ही गो श्रॉफ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नवीन वर्ष आरोग्यदायी वर्ष म्हणून साजरा करण्याचा संकल्प केला आहे या नवीन वर्षाचे स्वागत सूर्यनमस्कार घालत विद्यार्थ्यांनी केला आहे या विद्यालयाचा जवळपास आठशे पन्नास पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार घालत या वर्षाचे स्वागत केलं आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबारचे जिल्हाधिकारी मित्तली सेठी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते नवीन वर्षात विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी जागृती केली जाणार आहे एकाच वेळी शकडो विद्यार्थ्यांनी केलेले सामूहिक सूर्यनमस्कार सर्वांचे लक्ष वेधून घेतले आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राइब करा